नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या, आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
शहापूरमधील कळभोडे येथे अवकाळी पावसामुळे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. काल संध्याकाळच्या वेळी शहापूर तालुक्यातील मौजे कळभोडे येथे अचानक अवकाळी पाऊस व वादळाचे आगमन झाले. त्यावेळी कळभोडे येथे अचानक झालेल्या अवकाळी पाऊस व वादळाने धुमाकूळ घालून कळभोडे येथील 20 ते 25 घरांची कौले उडवून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे कळभोडे येथे राहणारे आदिवासी समाजातील लोक हे मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतात. त्यात अशा प्रकारे नुकसान झाल्यामुळे ते खूप चिंतेमध्ये असून एवढी मोठी नुकसान झाली असून आम्हाला प्रशासनाने मदत करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र मराडे व ठाणे जिल्हा सचिव मंगळू भल्ला यांनी घटनास्थळी जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली आणि ग्रामस्थांना आश्वासन दिले की अवकाळी पाऊस व वादळामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी प्रशासनाकडे करू. या प्रसंगी कळभोडे ग्रामपंचायतच्या सरपंच जया सोमनाथ वाघ, ग्रामपंचायत सदस्य व समाजसेवक शिवाजी वीर, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र मराडे, ठाणे जिल्हा सचिव मंगळू भल्ला तसेच ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.